ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गावठी कट्टा बाळगणाऱ्या एकाला अटक, कुरुंदवाड पोलिसांची कारवाई. मजरेवाडी तालुका शिरोळ दरम्यानच्या टाकळीवाडी रस्त्यावर पंचवीस हजार रुपये किमतीचे गावठी पिस्तूल बाळगणाऱ्या सांगली जिल्ह्यातील विशाल नागेश कांबळे, वय वर्ष एकोणतीस, राहणार अहिल्यानगर झोपडपट्टी, माधवनगर, तालुका मिरज याला कुरुंदवाड पोलिसांनी अटक केली असून त्याच्याविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बंदी आदेश लागू असताना संशयित आरोपी कांबळे हा दीड वाजण्याच्या सुमारास टाकळीवाडी जाणाऱ्या रस्त्यावर बाळूमामा मंदिर समोर विनापरवाना बेकायदेशीर देशी बनावटीचे स्टील बॉडी असलेला बॅरेल सहा इंच लांबीचा बटसह आठ इंच लांबीच्या बॉडीचा बटच्या दोन्ही बाजूला लाकडी पट्टी स्क्रूमध्ये फिटिंग असलेला कट्ट्याच्या डाव्या बाजूस स्प्रिंगमध्ये बरेल उघडण्यासाठी बसवलेला नट, बॉडीला स्टीलचे ट्रिगर गार्ड असलेला गावठी कट्टा अग्निशास्त्र स्वतःच्या कब्जात जवळ बाळगलेला मिळून आल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.